प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोले यांच्याकडे panhala तालुक्यातील कोडोली पोलीस ठाण्याचा कार्यभार आहे. रायबोले यांनी सूत्र हाती घेतल्यापासून कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वच अवैध धंदे बंद केलेत. त्यामुळे रायबोले यांचं कौतुक होतंय. panhala तालुक्यातील बहिरेवाडी ग्रामपंचायतीनं तर रायबोले यांच्यावर अभिनंदनाचा ठराव केलाय. पोलिसांनी मनात आणलं तर अवैध व्यवसाय बंद होऊ शकतात, याचं उदाहरण सध्या panhala तालुक्यातील कोडोली परिसर अनुभवत आहे. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोले यांच्याकडे गेल्या तीन महिन्यांपासून कोडोली पोलीस ठाण्याचा कार्यभार आहे. त्यांच्या धडाकेबाज कारवाईच्या पद्धतीमुळे कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध व्यवसाय बंद झालेत. मटका जुगार व्यवसाय पूर्णपणे ठप्प झालाय. त्यामुळे रायबोले यांच्या कामाचं कौतुक होतंय. बहिरेवाडी ग्रामपंचायतीनं रायबोले यांच्या अभिनंदनाचा ठराव केलाय. अभिनंदनाच्या ठरावाची प्रत बहिरेवाडीचे माजी सरपंच रवींद्र जाधव यांनी रायबोले यांना देत रायबोले यांना शुभेच्छा दिल्या.